नमस्कार प्रेक्षकांनो, इंद्रायणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे मालिकेचे पुढील भाग आपल्याला पाहायला मिळतील. तर आपल्याला असं पाहायला मिळतं की व्यंकू महाराज इंदूला सांगत असतात की ते का रडतायत, त्यांना कोणती गोष्ट आठवली ते ते सांगत असतात. ते सांगतात, दोन सख्या भावांची गोष्ट आहे. त्यांच्या वडिलांचं खूप मोठं नाव होतं संपूर्ण पंचक्रोशीत. त्यांच्या इतकं विद्वान सुरेल गाणारा कीर्तनकार दुसरा कुणीही नव्हता. ते दोघेही सख्खे भाऊ वडिलांच्या तालमीत तयार झालेले. त्यांची आई लवकरच गेली होती, पण वडिलांनी त्या दोघांवर सारखीच माया केली आणि त्यांना वाढवलं. त्यांच्या घरात चालत आलेली कीर्तनाची परंपरा दोन्ही भावंडांनी पुढे न्यावी असं वडिलांना खूपच मनापासून वाटायचं. त्या दोन्ही भावांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. इंदू म्हणते, म्हणजे आदू आणि गोपाळसारखं. व्यंकू महाराज म्हणतात, हो बाळा, पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. मग व्यंकू महाराजांना पूर्वीचं आठवत असतं. व्यंकू महाराज त्यांच्या वडिलांना म्हणत असतात, बाबा अहो तुम्ही उगाच असा विचार करताय, अंतादादा हे असलं काही करेल असं शक्यच नाही. अशा सांगोपांगी गोष्टींवर लगेच विश्वास ठेवायचा नसतो. बाबा म्हणजेच गोविंद महाराज म्हणतात, मला अक्कल नको शिकवूस, आधीच माझं डोकं तापलंय. तेवढ्यातच तिथे आनंदी येते, म्हणते, मामांजी तुम्ही बोलावलं का? गोविंद महाराज म्हणतात, नारायणी कुठे आहे? आनंदी म्हणते, ती झोपली आहे. गोविंद महाराज म्हणतात, आणि आपले पती अंता महाराज दिग्रजकर कुठे आहेत, काही कल्पना आहे की नाही? आनंदी म्हणते, ते ते म्हैसकर आहेत ना, त्यांच्याकडे गेलेत. गोविंद महाराज म्हणतात, हो का, कशासाठी गेलाय? आनंदी म्हणते, तात्याबा म्हैसकर आहेत ना, यांचे मित्र, त्यांची आई आजारी आहे म्हणून बघायला गेलेत. गोविंद महाराज म्हणतात, हो का, बरं बरं. ते व्यंकू महाराजांना म्हणतात, फोन लाव रं त्या म्हस्कराकडं फोन लाव. व्यंकू महाराज हो म्हणतात. गोविंद महाराज म्हणतात, नाही, आपले अंता महाराज दिग्रजकर आपल्या आईचं आजारपण आणि त्यांच्या सेवा कशी करतायत ते कुठं कळू दे आपल्याला. मित्राच्या आईचं कसं सेवा करतायत हे आपल्याला समजलं पाहिजे ना. हां, व्यंकू महाराज डोळ्यांनीच खुणवून आनंदीला विचारतात. आनंदी म्हणतात, नाही असं. गोविंद महाराज म्हणतात, लावला का फोन? व्यंकू महाराज म्हणतात, ते कनेक्शन ते कनेक्शनचा जरा प्रॉब्लेम आहे. गोविंद महाराज म्हणतात, फोनच्या कनेक्शनचा नाही प्रॉब्लेम, अंता महाराजांच्या डोक्याला कनेक्शनचा प्रॉब्लेम आहे. हे ऐकून आनंदी आणि व्यंकू महाराजांना धक्काच बसतो. गोविंद महाराज आनंदीची हालत बघून म्हणतात, तुम्ही किती बी लपवलं तरी वाईटाचा वास येतोच, इथपर दूर पातूर येतोच आणि सगळीकडे पसरतो, असं ते सांगत असतात आणि ते तिथून निघून जातात. आनंदी व्यंकू महाराजांकडे बघते आणि तिथून निघून जायला निघते. तेवढ्यातच तिथे अंताजीचा आवाज येतो, आनंदी अशी हाक येते. ते दारू पिऊन आलेले असतात, त्यांना नीट उभं पण राहता येत नसतं. आनंदी म्हणते, अहो. अंताजी म्हणतात, अरे वा, सगळे हुकमाचे एक्के जागेच आहेत काय? अगं किती काळजी करते बायको अगं अगं. अंताजी म्हणतात, मी काय कुकुलोबळा वाटलं का? आज काय कोजगरी आहे का? सगळे जागे आहेत. दूध आपल्याला नाही जाणार, आपलं झालंय. असं म्हणत तो सोफ्यावर बसतो आणि तसाच मागे पडणार तेवढ्यातच तो घाम खांबाला धरून स्वतःला सावरतो आणि हसतो. तेवढ्यातच हे सगळं बघायला गोविंद महाराज बाहेर येतात. ते अंताजींना म्हणतात, नशा करून आलायस का रे तू? अंताजींना धक्काच बसतो. तो गोविंद महाराजांकडे बघत असतो. गोविंद महाराज मोठ्याने अजून एकदा ओरडून विचारतात, नशा करून आलायस का रे तू? तर तुझी महाराज व्हायची लायकी नाहीये रे. अंताजी घाबरतच उठतो, म्हणतो, नशा नाही, अहो बाबा ऐका माझं, नशा नाही. गोविंद महाराज म्हणतात, अरे एक पायरी बी चढता येईना, नशा नाही केली म्हणतो. आणि त्या पाऊसच्या घराच्या मागं जुगार खेळता तुम्ही, जुगार. ते जोरातच ओरडतात. अंताजी म्हणतात, जुगार कुणी सांगितलं तुम्हाला? असं तो म्हणत आनंदीकडे बघत असतो. गोविंद महाराज म्हणतात, तिनं नाही सांगितलं काही, तिच्याकडं काही नाहीये, तिच्याकडं काय बघतोयस? तिनं आजवर लपवून ठेवलं म्हणून तर तू असा माजलास, जुगारी झालास, जुगारी. अंताजी म्हणतो, बाबा आम्ही जुगार नाही, आम्ही मित्र मित्र मिळून आम्ही, असं तो अडखळत बोलत असतो. महाभारतापासून चालत आलेली परंपरा. गोविंद महाराज म्हणतात, गप. ते व्यंकू महाराजांकडे बघतात. तुला माहिती आहे का व्यंकट, परवा काय झालं? एकादशीच्या दिवशी उत्सवाला त्या मंदिरात मूर्तीच्या मागं हे सगळे जुगार खेळत होते. हे ऐकून सगळ्यांना खूप धक्का बसतो. जुगार खेळत होतास तू? अंताजी म्हणतो, तुम्हाला कसं कळलं? असं म्हणत तो खाली बसतो. गोविंद महाराज म्हणतात, खेळलास की नाही? अंताजी म्हणतो, सांगतो ऐकून घ्या. आम्ही खेळलो होतो बाहेरच, पण पाऊस आला म्हणून मंदिरात आलो आणि मग मूर्तीच्या मागे जुगार. असं म्हटल्यावर गोविंद महाराज अंताजीला कानाखाली मारतात. व्यंकू महाराज म्हणतात, बाबा. आनंदी म्हणते, मामांजी. आणि गोविंद महाराज रडत असतात. म्हणतात, पांडुरंगा काय वाढून ठेवलं रे माझ्या नशिबात, काय असला धोंड माझ्या पोटी जन्माला घातलास रे, असं म्हणत ते जोरात रडत असतात. ते म्हणतात, मंदिराचं पावित्र्य भंग करायला लाज नाही वाटली का? हे बघ, जे काही शौक असतील ना ते, जे काही छंद असतील ना ते बेशक कर, पण आजपासून तू वारकरी नाहीयेस. हे ऐकून सगळ्यांना धक्काच बसतो. गोविंद महाराज म्हणतात, तुळशीची माळ घालायची तुझी लायकी नाही, दे इकडं माळ ती, असं म्हणत दे इकडं माळ असं ते म्हणत काढून घेतात माळ अंताजीकडून. आणि अंताजी म्हणतो, नाही नाही बाबा. आनंदी म्हणते, मामांजी. गोविंद महाराज त्याच्याकडून ती माळ काढून घेऊन त्याच्या पाया पडतात. विठुरायाला वारकऱ्याला एका बंधनात जोडणाऱ्या या माळेचा अपमान केलायस तू. ही माळ घालण्याचा आता तुला काहीही अधिकार नाही आणि हे अबीरबुक्काही लावायची लायकी नाही, तुझा अधिकारही नाही, असं म्हणत ते अंताजीच्या कपाळावरील अबीरबुक्का पुसतात. चालता हो माझ्या घरातून, माझ्या घरातून जा निघून आणि पुन्हा मला तोंड दाखवू नकोस कधीही. अंताजी म्हणतात, बाबा. आनंदी म्हणते, मामांजी असं करू नका मामांजी, आम्हाला घरातून काढू नका मामांजी. इकडे व्यंकू महाराज आपल्या खोलीत ग्रंथ वाचत बसलेले असतात. तेवढ्यातच त्यांच्या खोलीत आनंदी रडतच येते. म्हणते, व्यंकट भाऊजी, आणि हात जोडून म्हणते, वाचवा, तुमच्या भावाला वाचवा. आणि तुमच्या भावाच्या हातून एक अक्षम्य चूक झाली आहे त्यांच्याकडून. त्यांच्याकडे कसली मोहिनी पडली आहे, त्यांची बुद्धी कामच करेना. ते असे वागले ते चुकीचंच वागले, त्यांनी असं करायला नको होतं. खरंच खरंच चुकलं त्यांचं, पण ते असं कायमचं त्यांना आपल्यापासून तोडू नका. दिग्रजकरांचंच शेवटी रक्त आहे ना ते, तो त्यांच्याच पोटचं लेकरू आहे ना. त्यांना मारा झोडा काय पण करा, पण त्यांचा वारसा हक्क हिरावून घेऊ नका. ते कीर्तनाशिवाय ते काय करतील ओ, असं म्हणतच ती रडतच दारात हात जोडून खाली बसते. व्यंकू महाराज उठतात. आनंदी म्हणते, व्यंकट भाऊजी तुम्ही काही करा ना आणि मामांजींना समजवा ना, ते तुमचं ऐकतील. तुमचा अंतादादा कसा आहे, किती चांगलं कीर्तन करतात, केवढी चांगली रसाळवाणी आहे त्यांची, एवढा अभ्यास आहे त्यांचा. मामांजी बरं कितीतरी वेळा कीर्तन केलंय त्यांनी, ते आता दुसरं काहीच नाही करू शकत हो. तुम्ही सांगा ना मामांजींना, असं गादीपासून बेदखल करू नका, ते तुमचं ऐकतील, तुम्ही समजावा ना. तुमच्या भावाचा आणि वहिनीचा संसार रस्त्यावरती येतोय ना. आमचा आमचा नका विचार करू, पण तुमच्या लाडक्या नारायणीचा तरी विचार करा ना. मामांजी आम्हाला घरातून बाहेर काढायला निघालेत. व्यंकट भाऊजी तुम्हीच समजावून सांगा, असं सगळं झालं तर हे त्यांच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेतील हो. आणि ती रडतच असते. तुम्हीच समजावून सांगा, मी हात जोडते हो तुमच्यापुढे, काय पण करा आणि मध्यस्थी करा. व्यंकट महाराज म्हणतात, वहिनी काळजी करू नका, मी बोलतो बाबांशी, असं काहीही होणार नाही. मग दुसऱ्या दिवशी सकाळी गोविंद महाराज त्यांच्या खोलीमध्ये ग्रंथ घेऊन बसलेले असतात. तिथे व्यंकू महाराज जातात. ते म्हणतात, बाबा तुम्ही दादाला एवढी कठोर शिक्षा नका ना देऊ. त्याच्या हातून चूक घडली आहे मला मान्य आहे, पण ती मी समजावून सांगेन ना त्याला. बाबा मी तुम्हाला हमी देतो, दादा परत असं कधीच वाममार्गाला जाणार नाही. पण तुम्ही त्याला असं म्हटल्यावर गोविंद महाराज रागानेच बघतात. म्हणतात, माझा निर्णय झालाय व्यंकट. व्यंकट महाराज म्हणतात, पण बाबा. गोविंद महाराज म्हणतात, काळजी करू नको व्यंकट, अंताजी माझाच मुलगा आहे, त्याचा हक्क मी हिरावून घेणार नाही. बोलाव त्याला इकडे. इकडे आनंदी आणि अंताजी येतात गोविंद महाराजांच्या खोलीत. अंताजी रडतच असतो. गोविंद महाराज म्हणतात, आलात तुम्ही सगळे? मला तुम्हा सगळ्यांना यासाठी बोलावले की हे पत्र मी मंदिर समितीकडे देणार आहे. आनंदी म्हणते, कसलं पत्र मामांजी? गोविंद महाराज म्हणतात, काळजी करू नको सुनबाई, सगळं विचार करूनच केलंय. ते पत्र ते वाचून दाखवायला सुरुवात करतात. प्रति विठ्ठल मंदिर संस्थान, विश्वस्त मंडळी, मी विचारपूर्वक निर्णय घेतला आहे. दिग्रजकरांच्या परंपरेला पाईक होईल तोच ही परंपरा विश्वासाने, निष्ठेने आणि सच्छल वर्तनाने पुढे नेईल. या तिन्ही गोष्टी अंताजी दिग्रजकर यांच्या ठाई दिसत नाहीत. हे ऐकून सगळ्यांना धक्काच बसतो. म्हणून माझ्या अनंतर दिग्रजकरांची ही परंपरा, ही गादी व्यंकट महाराज दिग्रजकर चालवतील. हे ऐकून आनंदी व्यंकू महाराजांकडे बघते. अंताजी दिग्रजकरांच्या कीर्तन सेवेचा आणि तुळशी माळ घालण्याचा अधिकार मला मान्य नाही. ज्येष्ठपुत्र म्हणून माझ्या मृत्यूपश्चात माझ्या चितेला अग्नी देण्याचा हक्कसुद्धा मी काढून घेतला आहे. असं म्हटल्यावर अंताजी रडतच बाबा असं म्हणतो. गोविंद महाराजांचा पायावर डोकं ठेवतो आणि रडत असतो. आनंदी त्याला सावरत असते.
गोविंद महाराज तेथून निघून जायला निघतात. तेवढ्यातच आनंदी म्हणते, मामांजी तुम्ही तर आम्हाला रस्त्यावरती. एवढं म्हणतच गोविंद महाराज म्हणतात, काळजी करू नको सुनबाई, ही मालमत्ता हे घर तुमच्याच नावावर आबाधित ठेवले, तेच पाहिजे होतं ना अंताला. अंताजी म्हणतो, नाही बाबा. आनंदी म्हणते, नाही हो मामांजी, गादीचे वारस तर हे आहेत, मोठा म्हणून यांचा मान आहे ना. गोविंद महाराज म्हणतात, मान आपल्या वर्तनाने मिळवायचा असतो सुनबाई. व्यंकट महाराज व्यंकट माझ्या चितेला अग्नी फक्त तूच द्यायचास, लक्षात ठेव. आनंदी बाबा म्हणून रडतच असते. व्यंकू महाराज म्हणतात, बाबा अहो काय केलं तुम्ही हे? गोविंद महाराज म्हणतात, जे ठरलं होतं तेच केलं. ते असं म्हणत निघून जातात. इकडे व्यंकू महाराज अंताजीच्या जवळ येतात. तेवढ्यातच आनंदी त्यांना थांबवते. म्हणते, व्यंकट महाराज दिग्रजकर, मस्त डाव खेळलात तुम्ही. तुमच्याकडं मदतीसाठी हात मागितला होता आणि तुम्ही तो हातच कापून टाकलात. तुम्ही खंजीर खुपसला भावाच्या पाठीत. माझ्या ब भावावरती जीव आहे जीव आहे असं म्हणत होता ना तुम्ही, भावाचा जीवच घ्यायला निघालात तुम्ही. व्यंकट महाराज दिग्रजकर, तुमचा धिक्कार करते मी, धिक्कार. व्यंकट महाराज म्हणतात, वहिनी अहो असं काहीही नाहीये, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. इकडे वर्तमानात व्यंकू महाराज सगळं इंदूला सांगत असतात. इंदू म्हणते, पण यात तुमची काही चूक नाही. व्यंकू महाराज म्हणतात, मी माझ्या मोठ्या भावाचे अधिकार वाचवू शकलो नाही, ही माझी चूक आहे ना. इंदू म्हणते, एक विचारू का व्यंकू महाराज? व्यंकू महाराज म्हणतात, विचार ना. इंदू म्हणते, गोविंद महाराजांना अंता काकांबद्दल जे सांगितलं होतं ते कोणी सांगितलं? व्यंकू महाराज विठोबाच्या समोर जातात. इंदू म्हणते, सांगा ना कोणी सांगितलं होतं? व्यंकू महाराज काही सांगायच्या तयारीत नसतात. व्यंकू महाराज म्हणतात, बाळा रात्र खूप झाली आहे, उद्या शाळा आहे ना, पळ जा घरी. इंदू म्हणते, नाही ते आधी सांगा. व्यंकू महाराज म्हणतात, इंदू बाळा, या प्रश्नाचं